कलाकारांसोबत अनेकदा धक्कादायक घटना घडतात. अशीच एक घटना अभिनेत्री तिलोत्तमा शोमसोबत घडलेली आहे. तिच्यासोबत घडलेला धक्कादायक अनुभव तिने नुकतेच एका मुलाखतीमध्ये शेअर केला. तिलोत्तमा शोमने सांगितले की ती लैंगिक शोषणाची शिकार झाली होती. काही लोकांनी तिचा विनयभंग केला. वॉटरफ्लायला दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्रीने तिचा हा भयानक अनुभव सांगितला. दिल्लीमध्ये तिच्यासोबत लैंगिक शोषणाचा प्रकार घडला होता. हिवाळ्याचे दिवस होते आणि मी घरी निघाले होते. बस स्टॉपवर बसची वाट बघत थांबले होते. तेवढ्यात एक गाडी आली आणि थांबली. त्यातून 6 मुलं उतरली आणि माझ्याजवळ येऊन थांबली. मी घाबरले आणि बाजूला झाले. त्या मुलांनी तिच्यावर दगडफेकही केला, असं अभिनेत्रीने सांगितलं आहे. पुढे तिलोत्तमा म्हणाली, घाबरून लिफ्ट घेतली. कारला मेडिकल साईन होतं. डॉक्टरांच्या गाडीत सेफ असेल असं वाटलं आणि लिफ्ट घेतली. गाडीच्या पुढच्या सीटवर ती बसली होती. त्या कारमध्येही मी सुरक्षित नव्हते. चालकही तिच्यासोबत घाणेरडे कृत्य करू लागला. कार ड्रायव्हरने पॅन्टची जीप खोलली आणि माझा हात त्या जीपच्या दिशेने नेऊ लागला. जबरदस्तीने तो माझ्या हाताने त्याच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळी अभिनेत्री खूप घाबरली होती आणि तिला रागही आला होता. मग तिने ड्रायव्हरला जोरात धक्का दिला. त्यानंतर ड्रायव्हरने तिला गाडीतून बाहेर काढलं. असा धक्कादायक आणि भयानक अनुभव अभिनेत्रीने सांगितला आहे. दरम्यान अभिनेत्री तिलोत्तमा शोम OTTवर कमाल करत आहे. OTTवर तिचा अभिनय लोक पसंत करतात.